या आई सारखं.
आई बरोबर आहे. बोला की सर.
काय अडचण दादा?
तर आपल्या इथं कागदाचे फ्रॉड झाले,
कागदाचे फ्रॉड?
नोटरी वगैरे फ्रॉड केले
कोणी केले?
तुमच्याच लोकांनी.
बरं, मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
आपलं काय म्हणणं आहे? फ्रॉड झाले, मी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत चालू.
हां, त्या निवेदनाची प्रत कंपनीला दिली का?
दिले.
बरं, त्याच्यावरती तुम्हाला काय अजून त्याच्याकडून माहिती काही मिळाली?
सगळं सगळं. मला माहिती काहीच नाही अजून.
काय
माझ्या आता मी तो फ्रॉडचा गुन्हा नोंद करणार आहे.
चालेल, काय हरकत
हो. हो.
बरं, आता फक्त काय आहे, त्या मशीनपर्यंत जायचं, ठीक आहे. तो काय फॉल्ट आहे तिथपर्यंत जायचं. इंजिनियर कोण आहे?
नाही सर, विषय कसा ऐका कसं, नाही नाही बोलू शकता तुम्ही, ऐका कसं, मी मशीन
ऐका, बरं, तुमचं ऐकू, तुमचं सांगा, तुमचं सांगा.
आई सारखं हे.
नाही, तुम्हाला जे काही गोष्टी काय आहेत ते मी का करू देण्यासाठी काही अडचण नाही माझी. जो माझा फ्रॉड झाला आहे त्याच्यासाठी मशीन बंद आहे, बंद आहे तर बंद आहे.
नाही, हां, ठीक आहे, ठीक आहे, बोला बोला.
त्याच्या नाही नाही कसं आहे माहिती आहे का, बंद आहे.
हां,
मी काय सगळ्या गोष्टी कागदोपत्री पुरवल्या आहेत.
बरोबर.
तुमच्या साहेबांना ज्यावेळेस भेट वगैरे घेतली मी त्यावेळेस माझा अर्ज ऐका, तुमच्या ॲडमिनचं मार्कंड म्हणून आहे, त्यावेळेस ही परवा दिवशीची गोष्ट आहे.
कोणाला भेटला होता? काय नाव? हां, कधीची गोष्ट आहे ही? बरं,
मी त्यांना अर्ज देतो त्यावेळेस अर्ज घ्यायला एक्सेप्ट नाही त्यांना. ते म्हणले आम्ही तुझा अर्ज फिर्ज घेत नाही. हा विषय झाला आहे माझ्यासोबत. मला तुम्ही माझ्या शेतकऱ्याची तुम्ही जर एवढी गोष्ट निष्काळजीपणा होत असेल तर मी तुम्हाला कसं सहकार्य करू शकतो?
हे असं का?
काय झालं काय माहिती, म्हणजे मार्क साहेबाचं यांचं बोलणं झालं.
असं नाही पाहिजे ना, पण त्यांचा अर्ज तर घ्यायलाच पाहिजे आपण.
अर्ज घ्यायला पाहिजे का
कधी परवाची गोष्ट इथे आलं तर का मार्केट तुम्ही?
परवाची गोष्ट आहे, इथं आलते, इथं रस्त्यावर आलते. मला त्याच संदर्भात मी 7 दिवसाखाली त्याच्या अगोदर 3 तारखेला अर्ज केला होता.
हां, बरं,
अर्ज केल्यानंतर त्याच्यामध्ये 7 दिवसाची मुदत दिली होती. 7 दिवसामध्ये मुदतामध्ये असा विषय केला होता मी की मी ज्यावेळेस तुम्हाला 26/3/2024 रोजी अर्ज केला होता त्यावेळेस 15 तारखेला अर्ज केला होता गेल्या वर्षी. मग त्याचा मला तुमच्याकडनं लेखी म्हणणं आलं. मग लेखी म्हणणं हे 24-26 तारखेला आलंय. मी त्या अर्जामध्ये संदर्भ पण टाकला की त्या अर्जामध्ये असा संदर्भ होता की तुझे करारनामे आहेत आमच्याकडे आणि तुझं काही नुकसान बिकसान काय नाही, तू जर आमची अडवणूक केलास तर तुझ्यावर फौजदारी गुन्हा आणि दिवाणी गुन्हा नोंद होईल.
म्हणजे कंपनीने?
कंपनीनं दिलं लेखी म्हणणं.
बरं,
तर मी म्हणलं ठीक आहे सर, काय अडचण नाही. मग त्याच्यानंतर मला असं क्लिक झालं की बाबा आपण नेमकं काय दिलंय हे आपल्याला स्वतःला माहीत असायला पाहिजे ना, की आपण नेमकं कंपनीला करारनामा कशाचा दिला.
ऐका ना सर, झेरॉक्स वगैरे आम्हाला दिलेलं नाही. त्यावेळेस कसं होतं माहिती आहे का, सुरुवातीला 2019 मध्ये ज्यावेळेस तुमची पवनचक्की उभा झाली त्यावेळेस खरं तर नियमानं आम्हाला कोणत्या नियमाची गोष्टी अटी वगैरे काय सांगितल्या नाही. पण आता असं असं हळूहळू तुळजापूरमध्ये जसं प्रकरण किंवा बीडचं प्रकरण जेव्हापासून हे चालू झालंय तेव्हापासून तुमचे जे रूल्स आहेत, आता ही तार आहे, मी माझ्या शेतामध्ये माझ्या त्यावेळेस माझ्याकडनं फक्त 2000 रुपयामध्ये करारनामा घेतला, फक्त 2000 रुपयामध्ये. पण ह्या तारामुळं माझ्या इथं लाखोचे नुकसान झाले. मी या शेतामध्ये एक शेड मारू शकत नाही, इथं गंज लावू शकत नाही, पॅक हाऊस घेऊ शकत नाही, इथं काहीच करू शकत नाही. मग शेतकऱ्याला हे एवढं म्हणजे एवढं दाबून का गुफे म्हणजे एवढं शेतकऱ्याचं नुकसान होतंय तुमच्या ह्या 2000 थोडक्याशा लाईटमुळं. आता हीच लाईट आम्ही खालच्या बाजून दिली असते ना, द्यायची असते, आता आम्ही दिलोय तुम्हाला, पण हीच बाजूला खालच्या बाजून दिली असती, त्याला अडचण नव्हती आम्हाला.
बरोबर.
पण हे प्रकार घडवला ना. मग आता मी काय म्हणतो, माझ्यासोबत मी तुम्हाला इथं रीतसर तुम्हाला करारनामा द्यायला म्हणजे माझ्या वडिलांनी स्वतः प्रकल्पासाठी म्हणजे तुमच्या पवनचक्की प्रकल्पासाठी जागा दिलेली आहे. मग त्याला देताना आम्ही मागं पुढं सरकलो नाही, त्यावेळेस आम्ही तुम्हाला खरेदी दिली, खरेदीवर माझ्या वडिलाचीच तिथं स्वाक्षरी असते आणि तुमच्या करारनाम्यावर कसं काय आम्ही तुम्हाला अंगठा देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आम्हाला एक सुद्धा चेकलेस व्यवहार केलेले नाहीत, सगळे टोटली चेकनं व्यवहार केलात, कॅशने एकही व्यवहार झालेला नाही. मग नोटरीचाच व्यवहार कॅशनं कसं काय झाला? तुम्ही 1.5 लाख रुपये म्हणता, 1.5 लाख म्हणजे ती काय छोटी अमाऊंट नाही, ती कंपनीसाठी छोटी असेल पण शेतकऱ्यासाठी छोटी नाही. मग ती कसं काय दिली आम्हाला तुम्ही? आणि मी ऐका
नोटरीचा व्यवहार कशाकरता झाला होता?
पोलाच्या करारासाठी, मग ती ऐका, हां हो थर्ड सर बरोबर आहे, ते तुमच्या सर ऐका कंपनीचा संबंध नाही, पण कंपनीच्याच हँडओव्हर कोणाला आलं
पोलाचा करार जो असतो ती थर्ड पार्टी असते, एजन्सी असते, त्याचा कंपनीचा काही संबंध राहत नाही. बरोबर. ओके, पण ते का नोटरी केली आहे आणि का तो व्यवहार नोटरीने झाला? तो थर्ड पार्टी असल्यामुळे झाला.
नाही, थर्ड बरोबर आहे नाही सर, सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
जो व्यवहार कंपनीशी डायरेक्टली होतो. हां,
नोटरी म्हणजे काय आहे, एक नोंदणीकृत दस्त, बरोबर.
बरं.
अहो सर ती नोटरी बघितली तर तुझ्या नोंदणीकृत सुद्धा नाही, त्याच्यावर नोटरी सुद्धा असा विषय नाही, फक्त एक साधा स्टॅम्प.
तुमची आता हरकत त्या नोटरीविषयी आहे की दुसऱ्या काही गोष्टीविषयी आहे? तुमची हरकत कशाविषयी?
माझी त्याच नोटरी विषय म्हणजे कसं आहे, नोटरी विषय अजून पोल संदर्भात माझ्या टोटल 13 पोल आहेत, 17 स्टे आहेत.
नोटरीविषयी. बरं, अजून काही? नोटरीच्या पोल संदर्भात आहे. किती पोल आहेत तुमच्या शेतात? कोण आहे पोल टाकणारी एजन्सी?
एजन्सी श्री स्वामी स्वामी समर्थ काहीतरी नाव आहे,
मग त्याच्याकडून तुम्हाला मोबदला मिळाला नाही का?
मोबदला मिळाला नाही.
म्हणजे तो मुद्दा हा आहे की त्याचा हां, ओके.
तो मुद्दा की आम्हालाच म्हणजे आम्हाला आत्ता कळालंय की नोटरी आमची झाली म्हणून, ती पण कसं तुम्हाला अर्ज. पण त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला एवढं मोठं प्रकरण गाजवायचं नव्हतं, मला हे प्रकरण काढायचं म्हणून मला हे थोडं डोक्यात सुद्धा नव्हतं. पण जी भाषा मला बोलली, मी ज्या ज्या ज्यावेळेस मी तुमच्या ऑफिसमध्ये गेलो किंवा माझ्यासोबत ज्यावेळेस भेट झाली, ज्या भाषेत बोललोय मला
हं, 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 हं,
त्या परिस्थितीनुसार आहे.
ते चुकीचं आहे.
मी कोणची गोष्टी सुरुवात
सर हिथं तर हिथं तिथं खरेदी दिला होत्या शेताला.
आता विषय काय झालाय सर,
हं.
ए या शांत बेस तू काय केम
मी 2024 मध्ये एक ह्या पवनचक्कीचा फ्रॉड झालाय. म्हणजे विषय काय झालाय, त्याला खरेदी देणारे माणसं चुकीची खरेदी दिली.
हे पण फ्रॉडमध्येच आहे. हम्म.
माझी उभी पट्टी असताना त्या शेजारच्या माणसाने त्याची पण उभी पट्टी असताना त्याने अर्ध्यातनं जागा दाखवून ही वरची बाजू पवनचक्कीला विकली आणि मला खालची त्या डोंगराची बाजू. मग जर तुमची जर एखादी खरी, आता मला म्हणते ते की तू जा कोर्टात, तुला काय लढायचं लढ. अरे बाबा खरेदी असतं बघा काय असेल. आता जिथं तिथं पण निर्णय देणारे कोण आहेत, तिथं पण निर्णय देणारे जे जे आहेत माणूसच आहे ना.
हं.
आणि तुम्हाला पण तुमच्यात कायदे पंडित बसलेत, तुमचे 100 वकिले बसलेत. माझा एक वकील आणतो, तुमचे 100 वकील आणा की मी तुमची समजूत निघाल काहीतरी. नाही, तुला कोर्टात दिलं, कोर्टाचा निर्णय घे. अहो तिथं मी गेल्यानंतर मला ते ज्या वेळेस मी गेल्या वेळेस अहो मी तिथं त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो, मला शिव्यागाळ झालेत.
हं.
अहो मला कंपनीकडून तुम्ही कोणत्या शासकीय माणसाकडून, ज्या शासकीय माणसाला भेट घातला तुम्ही त्या शासकीय माणसं मला शिव्या दिलेत, तुला एवढा माज आला का, तेवढा माज आला का.
कंपनीकडून. हं. कोणाकडून असेल. हं, हं.
अहो साहेब शेतकरी आहे, आज मी थोडं थोडं शिकलोय म्हणून तुमच्या समोर बोलतोय. आता माझी आई बोलू शकते एवढं, माझ्या आईला काय येणार आहे?
नाही
पण मला काय वाटतंय, ज्या त्या गोष्टी म्हणजे कागदोपत्रानं चालतोय, तुम्ही त्या कागदोपत्रानं चालण्यासाठी काय हरकत आहे? आता तुमची नोटरी फ्रॉड आहे हे सगळ्याला समजत आहे. आज मी नाही नाही म्हणलं तर हायकोर्टच्या वकिलाला सुद्धा सांगितलं 2019-20च्या साली.
नोटरी कधी कधी केलेली आहे?
मग त्या अहो सर मी काय म्हणतोय, ती नोटरी फ्रॉड आहे ह्या सगळ्या लोकांना समजत आहे, कंपनीला का समजत नाही?
त्याची व्हॅलिडिटी पण संपली.
कंपनी विचार काय केली की पोलिसाकडे जावं. त्यांनी मला काल PI साहेबांनी बोलवून घेतलं. PI साहेब म्हणले आमच्याकडे तुझा मॅटर नाही, तू ॲडिशनल साहेबाकडे. ॲडिशनल साहेब काय माझ्याशी भेट घेतले नाही, नुसता कागद घेतला, बाबा आमच्याकडे नाही, तू कलेक्टर ऑफिसला. मी कलेक्टर ऑफिसला ऑलरेडी निवेदन दिलं, पण पवनचक्कीच्या लोक त्यांना भेटायला चालले, तू पण ये त्याच्यासोबत भेट, तुझं काय असेल ते थोडक्यात मिटून जाईल.
ते कलेक्टर.
पण मला पण आशा आहे ना, माझं काय असेल ते थोडक्यात मिटावं, मला कुठं वाढवायचंय?
बरोबर.
आता तुमचं जनरेशन लॉस होतंय, माझा फायदा आहे?
हं.
माझा एक रुपया कुठं पाचायलंय? तुमचं जनरेशन बंद केल्यानंतर माझ्या शेतात कुठं पिकायलंय काय जास्त? शेतकऱ्याची काय आहे का ह्याच्यामध्ये, म्हणजे काय उत्पन्न आहे का? मग उत्पन्न नसून मला तुमचं लॉस करण्याचा विषयच नाही ना. माझं जे आहे कागदोपत्री, तुम्ही कागदोपत्री बसा, मी कागदोपत्री बसतो. मी जर कागदोपत्रीमध्ये फ्रॉड असेल तुम्ही माझ्यावर गुन्हा नोंद करा, आणि तुम्ही फ्रॉड असेल तर तुमच्यावर मला गुन्हा नोंद करावाच लागेल. आता तुम्ही जर मला चांगल्या भाषेने बोलला तर मी तुम्हाला चांगल्या भाषेने उत्तर देणार आहे, तुम्हाला वाईट दिलं तर मी तुम्हाला वाईटच द्यावं लागेल ना.
बरोबर.
तुम्ही जर मला एक हात उचलला, मी पहिला मार खाईन, दुसरा मार खाईन, पण चूक नसताना तुमचं मार खाणं माझं गरजेचं आहे का?
कसं काय?
मी शेतकरी आहे म्हणून तुमच्या खाली सारखं झुकणं गरजेचं आहे का? अहो साधं साधं एक झाड आहे साहेब, एक झाड आहे तुमचं इथं इथं जो तुमचा प्रल्हाद पुजारी जे आहे, ह्या झाडासाठी फक्त त्याचा शेंडा कट करून घेण्यासाठी विषय असा झाला साहेब, शेंडा कट करण्यासाठी अर्ज दिला, विषय म्हणजे तो एक झाला.
कशाला कोणाचं दुखायचं कशाला?
इथंच ही पवनचक्की ही तुमची कसं झालं माहिती आहे का, एक म्हणजे बघण्याचं म्हणजे इथं एक
उचक्या इथं मग.
इथं बघण्याचं म्हणजे हायवे जवळ असल्यामुळं लोक इथं सगळ्यात
फिरण्यासाठी जास्त.
जास्त येते ती लोक बघण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
मग तुमच्या पवनचक्कीमुळं त्या दिवशी माझ्या आईवर चोरी झाली, पारधीने हल्ला केला, ते माझ्याकडे आहे FIR.
हम्म.
मी साहेबांना कळवलं, साहेब तुम्ही काहीतरी सिक्युरिटी वगैरे ठेवा किंवा काहीतरी प्रोटेक्शन काहीतरी द्या, म्हणजे लोक मध्ये यायला ना पाहिजे. इथं संध्याकाळी 4 वाजले तर 6 पर्यंत सगळे लोक दारू प्यायला बसतात.
हम्म, हम्म.
मग लेडीज, आमच्या लेडीजला किती धोका झाला.
आता रोज घेतो.
हा हा आम्ही म्हणजे इथं दररोज शेतात यावं जावं लागतंय.
आता रोज.
मग मला सांगा ही प्रकार कसा, मग हे प्रकार किती घडतोय, मग ह्या गोष्टीवर लक्ष कोण देणार?
पाण्याचं शेत आहे सर आमचं.
आणि तुम्हाला जर एक अर्ज केला, तू जा प्रशासन काय नाही, तुमचे अर्ज आमचे अर्ज घेतात, तुमचे अर्ज तुमचे लोक जाऊन उभारले सर, तिथं उभारले, विषय संपला, हे जा विषय. मग गरीब शेतकरी किती दिवस मारायचा? ते अडवणूक झाली फक्त त्या हक्केसाठी, जे पण होईल हक्केसाठी. माझा हक्क आहे ते मी हक्क बजावतोय, आणि मला जे आहे मी कागदोपत्री बोलतोय, मला कागदोपत्री जे आहे मी त्या घ्यायला तयार आहे.
सर इथं तर इथं त्या शेतात त्या पवनचक्कीला आम्ही शेत दिला स्वतःच.
आता तिथलं 2.5 लाख रुपयाचं चेक आहे, ते गायकवाड मॅडम आलं त्या समजुतीसाठी.
5 लाख नोटरी एक.
त्यावेळेस विषय काय झाला, 2.5 लाख रुपयाचा चेक माझ्यापाशी बाउन्स करून गेलेला माणूस आहे तुमच्याच मधला.
हम्म.
आता ते तुमचं त्याच्या अगोदर ब्रोकर असो किंवा तुमचं गमेशा कंपनी म्हणजे तुमची पार्टनरशिप पहिली जुनी, त्या गमेशा कंपनीने जर सोडला त्याचा माझा काय अधिकार, त्याच्यात माझी काय चूक?
कोणी? बर.
मी तुम्हाला चेक दाखवतोय, तुम्ही गमेशावाल्याला सांगणं गरजेचं आहे, ती व्यक्ती फ्रॉड आहे, चांगला आहे, मला घेणं देणं आहे, मग ते मला मिटवा ना. नाही ते तू हुडक आणि आम्हाला सांग तुझं काय होतंय ते आम्ही बघू. हा विषय झाला का? माझ्यासोबत कुठं अन्याय झाला नाही असं नाही, मी सगळे अर्ज केलेत, अर्ज ऑलरेडी कंपनीला स्वतः ऑफिसमध्ये जाऊन भेट दिलेली आहे आणि सगळे डिटेल सांगितलं.
आणि सर तिथं तार असं आलेले आहे खाली, ट्रॅक्टर सुद्धा जात नाही तिथं.
आता चला तुम्ही 50 मिनिटात
एक वर्ष झालं ते.
तिथं बघा
चला, मी अर्ज केलाय, नाही नाही म्हणलं तर फक्त एक 10-12 फुटावर तार आहे, त्याच्या खालनं मी ट्रॅक्टर घालू शकत नाही. तरी मला म्हणते ते बघू तू दिलास ना अर्ज, विषय संपला, त्याच्या नंतर बघू. अहो तुम्हाला एक वर्ष आम्ही तोंडी सांगतोय, ते कधी तुम्हाला पटलं नाही, आता लिखित येतोय तर आमच्याकडे पळता, काय कारण? म्हणजे तोंडीनं आमचं कोणचं ऐकायचं नाही का?
तुम्ही जाऊन सर तिथं बघा, आमचं खोटं असेल तर तिथं जाऊन बघा तुम्ही.
मला काय नाही, माझा विषय काय नाही, माझ्यासोबत फ्रॉड झालाय, मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलंय.
ज्वारी सुद्धा पेरलं नाही त्याच्या खाली आम्ही.
आता तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे की तिथं समिती स्थापन झाली, आपले जे काय पण रडगाणं असेल ते आपण समितीमध्ये मांडू शकतो. तुम्ही सांगू शकता की साहेब आमचं ते नुकसान करताय, तुम्ही काय ते दाखल करू शकता, तुम्हाला काहीच अडचण नाही. आणि माझं जे आहे नुकसान झालंय किंवा मला ज्या गोष्टीमध्ये फसवणूक झाली मी ते ऑलरेडी दाखल केलंय, ज्या तारखा पडतील त्या तारखेला येण्यासाठी मी तयार आहे, माझा काहीच विषय नाही.
ठीक आहे ना, त्याची समितीचं आज पण मीटिंग होती वाटतं काहीतरी.
नाही आजच्या मिटिंगचं मला कल्पना आलेली नाही.
येईल तुमच्यापर्यंत, त्याची तुम्हालाही बोलवतील ते, त्याच्याबद्दल काय नाही.
तो शासनाने सगळ्यांसाठीच केलेला आहे.
नाही शासनाने सर असं नियमानं 2013 मध्ये ते समिती स्थापन व्हायला पाहिजे होती.
तर काय आता ते शासन निर्णय कसा आहे तो आपण बोलतो तसं होत नसतंय ना.
नाही शासनाच्या असा शासन, अहो सर आता ऐका ऐका ऐका, शासन निर्णय 2020 साली झालाय. ह्या तारेचं जे आहे तारेचा शासन निर्णय 2020-22 साली झालाय. त्यावेळेस आमच्या इथं पवनचक्की उभं होती, त्यावेळेस का आम्हाला दाखवलं नाही की साहेब ह्या पद्धतीने तुमचं आहे ते आहे असं आहे, तुमचा पोलचं एवढं मावेचं आहे, तुमच्या लँडचं एवढं मावेचं आहे. अहो आमच्याकडनं भरबडली ती. ही काय केलंय 2000 रुपये मध्ये केलंय कार्यक्रम, हे 3000 रुपये म्हणजे ह्यांचा ब्रोकर होता ना मधी. अहो ही गोष्ट झाली. अजून आमच्यासोबत ब्रोकर, तुझा पोल दिला तर तुला 2000 देतो, 3000 देतो, असे ब्रोकर ठेवलेत. अहो शेतकऱ्याला लुटायची परिस्थिती असते ना, किती पण लुटायची असते. आता शेतकरी शहाणा झालाय म्हणून त्रास व्हायला.
त्रास काय नाही, मधले जे ब्रोकर आहेत ना त्यांच्यामुळे हा त्रास.
सर ब्रोकर कोणी ठेवले?
बाकी कंपनी ना, ऐका, कंपनीने काय, कंपनी 5चे 7 देते, पण मुळात काय आहे, शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचत नाही.
सर ब्रोकर कोणी ठेवले? बरोबर आहे सर, हाच विषय झालाय. अहो सर माझ्यामध्ये फ्रॉड पण ब्रोकरच केलेत आणि हे उघडकीस आलंय, हे उघडकीस आलंय, पण ते कसं दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
ते सगळीकडे तोच वाद आहे, ते दाबण्याचा प्रयत्न ते लोकच करतात.
आणि मला काय वाटतंय, कागद कुठं दबत नसतो, मी कागदानं चालणार माणूस आहे. तुम्ही मला दोन हात मारा, मी मार खायला तयार आहे, पण मी कागदानं चालणार आहे. कायदा तुमच्यासाठी तेवढा आहे, माझ्यासाठी तेवढा आहे.
कायदा सगळ्यांसाठी तेवढं.
फक्त एवढा आहे, एवढा आहे, तुमचं गुपित धन पोचतंय म्हणून कायदा जरा बदलतोय, आमचा गुपित धन पोचत नाही म्हणून कायदा आमच्याकडे नाही.
असं काही नाही, तिथं तसं नाही होत, तसं नाही होत, सगळ्याच ठिकाणी नाही होत बाबा.
झालंय माझ्यासोबत, अनुभवाचे बोल सांगतो साहेब, नाही झालंय माझ्यासोबत. नाही सगळ्या ठिकाणी नाही होत, पण होतंय.
आता जी समिती स्थापन झाली ती शेतकऱ्यांसाठीच झाली.
आता नाही होणार, आता शेतकऱ्यासाठी.
मग
मग बघू ना सर निर्णय काय होतोय ते आपण निर्णयाला, मला पण ते मंजूर आहे, तुम्हाला पण.
असं ते
मला काय वाटतंय आता बघा, तुम्ही पण मानसिक त्रास करून घेऊ नये, मी पण मानसिक त्रास करून घेत नाही.
कसं आहे
तुम्ही काय आहे ते कागदोपत्री बोला, मी काय आहे ते
आता काय
ते येत आहे का मार्काचा?
कागदोपत्री बोलतो. मी कागदोपत्री बोलायला तयार आहे, मी कागदोपत्री बोलायला तयार आहे.
बरं, आता तुमचं काय राहील, तुमचं काय म्हणणं?
आता फक्त जाऊन तिथं फक्त चेक करायचं आहे.
काय करायचंय साहेब?
चेक नाही, मध्ये जायचं नाही,
हे बघा मी स्पष्ट म्हणतोय,
मी काय म्हणतो, त्यांना फक्त जाऊन फॉल्ट आहे का बघू दे.
स्पष्टच म्हणताव.
नाही फॉल्ट नाही
फॉल्ट नाही सर,
नाही
सर,
फॉल्ट नाही, नाही नाही नाही.
सर,
पवनचक्की ऐका सर, ऐका ना मी काय
ऐका की तुम्ही फक्त ऐकून तर घ्या ना, ऐकून
तुम्ही आमच्याकडे
म्हणतोय, पवन सर
एक मिनिट ऐकून तर घ्या.
बघा, ह्यांचं 10 वेळ झाली सर, ह्यांचं 10 वेळ सर झाली.
सर सर हे विषय नाही. अहो सर काल थांबा थांबा, काल मी बंद केलतो होतो, ह्या सगळ्यांना माहित आहे, मी बंद केलतो हे सगळ्यांना माहित आहे.
10 येळ हिने आले तर 10 येळ दाबले तर आता नाही.
मग ह्यांनी चालू केलंय, बंद झाली, कशाने बंद झाली मला माहित नाही. मी काय म्हणतो, बंद झाली तर बंद झाली, तुम्हाला देवाने तुम्हाला तारलं ना, एका दिवसात तुम्हाला रिटर्न आणलं ते आहे त्या ठिकाणी. शेतकऱ्यावर अन्याय होतो हे देवालाही कळतंय, आणि झालंय अन्याय हे स्पष्ट दिसतंय. मग देवाने कोणत्या तरी गोष्टीतून आम्हाला प्रसन्न झालंय, ते आमच्यासाठी राहू द्या.
तो निर्णय होत राहील, त्याचा निर्णय लागेल त्याच्या वेळेला लागेल.
नाही सर, सर नाही नाही निर्णय ते निर्णय बघन सर, नाही सर, नाही सर, सॉरी सर. मी कसं आहे माहिती आहे का, मी ज्या त्या गोष्टीला नाही त्या गोष्टीला मी सहकार्य केलेला माणूस आहे. सगळ्यात जास्त पवनचक्कीला क्षेत्र देणारा मीच माणूस आहे, सगळ्यात जास्त सहकार्य माझंच आहे. मी सहकार्य केलेलं असं नाही. सगळ्यात अरुण सरला विचारा, सर जी हमारा तुम्हारा तुमसे कभी हेल्प, कोई झगड़ा फिगड़ा कुछ इधर से गाली गलौज कुछ हुआ है क्या तुमसे कभी?
नहीं, वो क्लियर है.
सब प्यार से, सगळं प्रेमान आहे.
सगळं प्रेमानं आहे. आमच्यावर बळजबरी करू नये एवढीच आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
बळजबरी कोणीच करणार नाही तुमच्यावर.
कारण हे नाही नाही आणि विषय म्हणजे मला सगळं प्रेमानं सॉल्व्ह करायचं.
आम्ही फक्त तुमचं तेच म्हणतोय आम्ही.
नाही नाही, आम्हाला एक काडी मात्र सुद्धा एकमेकाविषयी वैरपणा करायचं नाही. काय असेल ते गोडीनं, चला चहा पिऊ, काय बोलायचं ते बोलू, मला काहीच अडचण नाही. जर तुम्ही जेवण नाही केलं असेल तर जेवण करू, काही सुद्धा अडचण नाही. तुम्ही माझ्या फॅमिली मेंबर सारखे आहात. फक्त एवढं आहे, तुम्ही मला सगळ्या गोष्टी कायद्याने तुम्ही मला फक्त सहकार्य करावं. मी पण आहे ते तुम्हाला शब्दाने किंवा माझ्या कागदोपत्री सहकार्य करेन, बाकीच्या गोष्टी नाही. तुम्ही कळवा वरच्या गोष्टीला, ज्या त्या आहेत मी कागदोपत्री सहकार्य करायला तयार आहे. माझ्यासोबत जे घडतंय ते अन्यायकारक घडतंय हे स्पष्ट आहे, याच्यामध्ये काहीच म्हणजे खंत नाही. आणि न्यूज उद्या सकाळपर्यंत पण पोचवेल, काही त्याची अडचण नाही. मी म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का, सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पण पोचणं गरजेचं आहे की नेमकं घडतंय काय आणि आमच्यासोबत घडलंय काय. म्हणजे फ्युचरली कोणत्या शेतकऱ्याला पण त्रास होऊ नये. मला झालाय तो त्रास फ्युचरली कोणाला होऊ नये, कारण सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे आणि विशेष म्हणजे माझ्याच गावाच्या नावानं प्रोजेक्ट आहे. मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही सहकार्य करतोय. कावलदरा गावाचं मला नाव खराब नाही करायचंय. मला जे आहे ते मला प्रेमानं करायचं आणि ज्या त्या गोष्टी होईल प्रेमानंच करावं ही माझी अपेक्षा आहे.
ठीक आहे, सांगून घ्या, काय जमणार नाही मला. ठीक आहे, चल चला.
स्टार्ट.
माझं नाव अरुण राजेंद्र पवार, राहणार कावलदारा तांडा. माझ्या इथे 2019-20 साली रिन्यू वायू ऊर्जा प्राय लिमिटेड दिल्ली या कंपनीने प्रकल्प उभा केलेला आहे आणि त्या प्रकल्पासाठी जे काही विद्युत वाहनासाठी जे काही पोलं उभा केलेले आहेत त्यांनी माझ्या गट नंबर कावलदरा गट मौजे कावलदरा गट नंबर 82मधील 3 पोलं आणि 9 त्यांना स्टे असे त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून त्यांनी आमच्या नावाची कोणाचीही संमती न घेता त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून पोल रवलेले आहेत. तरी मी दिनांक 9/1/2025 रोजी जिल्हाधिकारी इथे जे समिती स्थापन झालेली आहे त्या समितीला निवेदन देऊन मी असे कलेक्टर साहेबांना मागणी केलेली आहे की जे काही व्यक्तीने मिळून किंवा ज्या काय वेल्डरने हे माझ्या शेतामध्ये जे बनावट कागदपत्र तयार करून जे पोल रवलेले आहेत ते काढावे आणि त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.
कधी राहिलेत पोल?
पोल 2019-20 साली रवलेला आहे.
हां, मग इतके दिवस कसं काय तुम्ही गप्प बसलो?
ते कारण ते आपली जमिनीत नाही, त्यांनी आता आपण खाजगी मोजणी केलेली आहे. खाजगी मोजणी केल्यानंतर आपल्याला समजलं की हे पण पोलं आपल्या क्षेत्रात येतात.
हं, हं, हं. हं.
ज्यावेळेस क्षेत्रात येतात असे समजल्यानंतर मी रिन्यू ऊर्जा प्राय लिमिटेडचे जे मोरड्याला जे ऑफिस आहे त्याला मी 2023पासून 23/24 पासून मी त्यांना एक अर्ज दिलता.
हं.
त्या अर्जामध्ये असं सांगितलं होतं की साहेब, माझ्या क्षेत्रामध्ये तुम्ही पोल रवलेले आहेत, तर ते पोल काढावे. तर त्यावेळेस त्यांनी असं मला सांगितलं की त्यांनी लेखी म्हणणं दिलेलं आहे मला की तुझ्या पोलाचे आमच्याकडे करारनामे आहेत आणि करारनामे आहेत असे सांगितल्यानंतर मी शांत बसलो. आणि मला आता बीड प्रकरण आणि नंतर जे तुळजापूरमध्ये जे काय पवनचक्कीचं जे प्रकरण चालू झालं त्याच्यानंतर मला समजलं की आपलंही काहीतरी यांनी बनावट केलेलं असेल. तर हे बघण्यासाठी मी त्यांना 3 तारखेला मी अर्ज केला, 3 जानेवारीला अर्ज केला. 3 जानेवारीला अर्ज
कसला अर्ज केला? कसला अर्ज केला?
मी त्यांना अर्ज असा केला की बाबा मी तुम्हाला जे माझ्या वडिलांनी जे गट नंबर 82 मध्ये जे करारनामा झाला आहे त्या करारनाम्याचं मला जे काय कागदपत्र आहे ते मला दाखवावं, अन्यथा ते तुमचं पोल काढावं.
नकला मागण्यासाठी हं, हं. हं, हं.
मग त्यांनी मला जे करारनामा जे दाखवलंय ते साध्या बॉन्डवर 100 रुपयाच्या बॉन्डवर बनवलेलं खोटं नाटं जे काय करारनामा आहे त्यांनी दाखवलंय.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये माझ्या वडिलाचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असून सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी माझ्या वडिलाचे अंगठे मारलेत.
हं, हं.
त्याच्यानंतर असं सिद्ध होतं आहे की आमच्या घराच्या कोणाची संमती नाहीत त्याच्यावर आणि त्या करारनामावर जे काही साक्षीदार असेल किंवा जे काही ते स्वामी असं काहीतरी नाव आहे त्या कंपनीचं, त्या कंपनीने जे करारनामा तयार केलं आहे त्यांचे कोणाचे आधार कार्ड वगैरे तिथे जोडलेले नाहीत, त्यांनी सगळं बनावट केलेलं आहे.
बॉन्ड कोणी दिला?
बॉन्ड हे लोहाऱ्याहून आणलेलं आहे.
आता तुमचं क्षेत्र म्हणलं तुम्ही द्यायला पाहिजे ना बॉन्ड.
नाही, आम्ही बॉन्ड दिलेलं नाही, आमच्या परस्पर झालेलं आहे हे सगळं काही.
बरं बरं, बोगस केलं म्हणा सरस सरळ सरळ बोगस.
सगळं सर्व काही हे बोगस केलेलं आहे.
कंपनी कुठली?
कंपनी रिन्यू वायू ऊर्जा प्रा लिमिटेड, दिल्लीचे.
ठीक आहे. परत काय तुम्ही प्रयत्न केला का त्यांच्यासाठी?
मी त्याच्यासाठी प्रयत्न केला आहे, कलेक्टर साहेबाकडे निवेदन दिलं आहे.
बरं.
आता येत्या 16 तारखेला त्यांनी तारीख ठेवलेली आहे.
बरं, ओके.